आज ना मी छान उपवासाचा ढोकळा केला आहे. करायला अगदी सोपा आणि खायला तेवढाच चविष्ट हा ढोकळा आहे. आणि उपवासाच्या दिवशी जास्त तेलकट न खाता हा कमी तेलाचा नाश्ता तुम्ही नक्की ट्राय करा. खायला तेवढाच चांगला आणि पचायला हलका असा हा उपवासाचा आपला टेस्टी हेल्दी ढोकळा आहे. नक्की ही रेसिपी एकदा जरूर ट्राय करा आणि कमेंटमध्ये तुमचे रिप्लाय मला कळवायला विसरू नका. नमस्कार, मी दीपाली, Dipali's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता किती जाळीदार हा नाश्ता झालेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत आपला ढोकळा तयार आहे. खूपच जाळीदार हा ढोकळा झालेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत हा ढोकळा तयार झालेला आहे. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करूया. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थ्री फोर कप भगर घेतलेला आहे. भगर हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये वन फोर्थ कप इथे मी साबुदाणा टाकला आहे. दोन्ही पदार्थ मी कच्चेच घेतलेले आहे. त्यानंतर अर्धा कप दही घेतलेलं आहे. दही हे फ्रेश असावं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. एक चम्मच इथे साखर टाकून घ्यायचं आहे. एक चम्मच इथे तेल टाकून घ्यायचं आहे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. त्यानंतर अर्धा कप इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. मिक्सरला छान बारीक असं फाईन असं वाटून घ्यायचं आहे. बघू शकता इथे फाईन असं वाटलं आहे. त्यानंतर त्यानंतर एका भांड्यामध्ये याला काढून घ्यायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं किंवा जास्तीत जास्त वीस मिनटं ते झाकून ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, साबुदाणा आणि भगर छान भिजले जातं. पंधरा ते वीस मिनटं झाले आहे. त्यानंतर एक चमच ते इनो टाकून घ्यायचं आहे. इनोला ॲक्टिवेट करायसाठी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि एकाच डायरेक्शनला याला फिरवायचं आहे. अगदी फ्लफी आपलं बॅटर तयार होते. लगेचच आपल्याला याला दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. मी इथे केकचा टीन घेतला आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दुसरीकडे मी गॅसवर कढई ठेवला आहे. पाणी छान गरम करायसाठी ठेवलं आहे. कढईमध्ये छान स्टँड ठेवून द्यायचं आहे आणि लगेचच हे बॅटर आपल्याला वेळ न घालवता इथे कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे. पाणी छान उकळलेलं होतं. उकळी आल्यानंतरच आपल्याला हे बॅटर आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि वीस मिनटं वाफून घ्यायचं आहे. बघू शकता इथे वीस मिनटं झालेलं आहे. आपला ढोकळा छान बघू शकता इथे छान आपला ढोकळा फुगलेला आहे. मी चाकूच्या साहाय्याने चेक केलं आहे. बघू शकता छान पूर्ण आपलं ढोकळा शिजलेला आहे. छान याला काढून घ्यायचं आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. थंड पूर्णतः ढोकळ्याला थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर त्याला डिमोल्ड करायचं आहे. मी एका चाकूच्या साहाय्याने बाहेरील कडा सोडवत आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्याला टर्न करायचं आहे. लगेच आपला ढोकळा निघतो. अगदी थंड झाल्यानंतर हा ढोकळा काढून घ्यायचा आहे. बघू शकता किती छान हे जाळीदार आपला ढोकळा तयार झाला आहे. अगदी बघता क्षणी लगेचच खावं असं वाटणारा हा आपला ढोकळा आहे. त्यानंतर थोडंसं कोथिंबीर मी गार्निश करत आहे आणि मिरचीचा याला तडका देऊन द्यायचा आहे. छान तेल गरम करायचं आहे, त्यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या आहे आणि कळकळीत आपल्याला हे इथे फोडणी आपल्या इथे टाकून घ्यायची आहे. याला मी कट करून घेतलं आहे. बघू शकता किती जाळीदार झाला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. Bye bye.